भारताचा औद्योगिक विकास आज वेगानं वाढतो आहे. अभिमानाची बाब म्हणजे महाराष्ट्र आज देशात अग्रणी आहे. एकीकडे यातून रोजगार मिळत असले तरी पर्यावरणासाठी यातून मोठा धोका निर्माण होत होता. यावर महाराष्ट्राच्या वनविभागानं वेगळी कल्पक पावलं उचलायचं ठरवून यावर तोडगा काढायचं निश्चित केलंय. यासाठी त्यांनी अनेक कंपन्यांशी संपर्क करून सहकार्यही मिळवलंय. त्यानुसार आता या कंपन्यांच्या सामाजिक जबाबदारी फंडातून या खर्चाचा भार उचलून वृक्ष लागवड करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. अनेकदा विकास कामांकरता वनविभागाची संरक्षित जमीन वापरण्यात येते, त्यावेळी तिथल्या वृक्षांनाही नाईलाजानं कापावं लागतं. यावर तोडगा म्हणून किंवा यातून झालेली क्षती भरून काढण्यासाठी वनविभागाद्वारे ही अभिनव कल्पना प्रत्यक्षात साकारत एक नवा पायंडा पाडला. विकास कामात वनविभागाच्या गेलेल्या जमिनींवरील वृक्षांची भरपाई करण्यासाठी सामाजिक वनीकरण विभागानं पडीक जमिनींवर वृक्ष लागवड केली. यासाठी विकास कामं करणारी कंपनी वनविभागाला आवश्यक निधी पुरवते. या प्रकारे सहकार्यातून निसर्ग संवर्धनाचं महत् कार्य महाराष्ट्रात होतंय. नुकतंच याचा एक सफल प्रयोग दिसून आला तो महाराष्ट्राचं सांस्कृतिक केंद्र म्हणून नावाजलेल्या पुण्याजवळ. पुणे येथील खेड राजगुरुनगर तालुक्यातील मौजे बहुळ इथं 2021 साली सामाजिक वनीकरण विभागानं HPCL कंपनीच्या अशाच सहकार्याच्या माध्यमातून जवळपास 2 एकर क्षेत्रामध्ये सुमारे 20,000 झाडांची मियावाकी पद्धतीनं लागवड केली. HPCL कंपनीनं ऑइल पाईपलाईनसाठी वनविभागाची जमीन घेतली. पाईपलाईनसाठी कापण्यात आलेल्या झाडांची भरपाई बहुळ इथं मियावाकी पद्धतीनं उभारलेल्या नवीन वनांद्वारे करून वनविभागाच्या सामाजिक वनीकरण विभागानं एक नवा उपक्रम यशस्वी केला. आज हे क्षेत्र संपूर्णपणे हिरवळीनं समृद्ध झालं असून परिसरातली जैवविविधता वाढीस लागली आहे.
खेड वन सामाजिक परिक्षेत्र व HPCL यांनी मिळून मौजे बहुळ येथे गायरान क्षेत्रामध्ये 0.80 हेक्टरमध्ये 20,000 झाडं लावलेली आहेत. तिथे जे पूर्वीचं क्षेत्र होतं त्यामध्ये एकही झाड नव्हतं. आज रोजी तिथे वन्य प्राणी राहतात, बिबट्या फिरतो तिथे. हे तिथली बायोडायव्हर्सिटी जागृत झालेली आहे, चांगली झालेली. CSRमधनं फंड मिळाल्यानंतर मियावाकी प्लांटेशन केल्यानंतर तिथे किती मोठा बदल झालेला आहे हा त्या तिथं ते प्लांटेशन पाहिल्यानंतर तुम्हाला उत्तम कळेल. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे हे त्यामुळे हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
पुणे वनविभागाच्या सामाजिक वनीकरण विभागानं राबवलेल्या या यशस्वी प्रयोगानं देशात एक नवं विकासाचं मॉडेल नावारूपाला आलंय. यातून विकास आणि पर्यावरण समतोल हे एकाच वेळी शक्य होऊ शकतं हे सिद्ध झालंय. यातून देशातलं वनक्षेत्र वाढण्याबरोबरच विकासात्मक कामांनाही गती मिळेल यात शंकाच नाही.